आम्ही खालील सह्या करणारे पंचलोक मौजे निरगुडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे येथील गट क्रमांक 512मधील क्षेत्रामध्ये ग्राम महसूल अधिकारी निरगुडे व मंडल अधिकारी भिगवण यांनी समक्ष बोलावल्यावरून आलो आहोत आणि पंचनामा प्रत्यक्ष पाहणी करून लिहून देतो की शेटफळगडे ते भवानीनगर रोडच्या पश्चिम बाजूस गट क्रमांक 512चे क्षेत्र 7 हेक्टर 68 आर ग्रामपंचायत निरगुडे या नावे आहे. सदर गटापैकी दक्षिण व पश्चिम बाजूने 0 हेक्टर 80 आर क्षेत्र 33/11 निरगुडे उपकेंद्रासाठी शासनामार्फत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीस वरील प्रयोजनासाठी ताब्यात दिलेले आहे. त्यानुसार पुढील कामकाज करून सपाटीकरण व भराव टाकण्याचे जवळपास 25% कामकाज झालेले आहे. सदरील कामकाज करत असताना याच गटामध्ये आदिवासी पारधी समाजाचे असलेल्या दफनभूमीस अगदी खेटून सदरील कामकाज केले जात असल्यामुळे सदरील समाजाचे स्थानिक लोक यांनी सदरील कामकाज हे दफनभूमीपासून कमीत कमी 5 फूट अंतराने करावे अशी मागणी केलेली आहे. तसेच माननीय तहसीलदार इंदापूर यांनी त्यांच्याकडील पत्र क्रमांक जमीन ऑब्लिक कार्यविवरण क्रमांक 240/2025 दिनांक 7 फेब्रुवारी 2025 अन्वये वरील गट क्रमांक 512मध्ये आदिवासी पारधी समाजाच्या रीतिरिवाजाप्रमाणे केलेले दफनभूमीसाठी व त्यामध्ये येण्या जाण्यासाठी 2 ते 3 गुंठे जागा सोडून सबस्टेशन करणेकामी विद्युत विभागाचे सणसर येथील महावितरण विभागास कळविलेले आहे. त्यानुसार पारधी समाजाच्या दफनभूमीसाठी कमीत कमी 5 गुंठे तरी जागा शासनाकडून सोडावी व आदिवासी पारधी समाजास दफनभूमीसाठी ती जागा देण्यात यावी अशी मागणी स्थानिक असलेले पारधी समाजाच्या लोकांनी केलेली आहे. वरील विद्युत विभागाचे सबस्टेशनचे कामकाज हे दफनभूमीपासून कमीत कमी 5 फूट अंतर सोडून करण्यास कोणाचीही हरकत नसल्याचे स्थानिकांनी सांगितलेले आहे. तसेच सदरील 5 फूट अंतर नाही सोडल्यास सदरील कामकाज करण्यास स्थानिक आदिवासी पारधी समाजाचा विरोध असल्याचे देखील म्हटलेले आहे. याप्रमाणे प्रत्यक्ष पाहणी करून दिसून आलेल्या स्थितीनुसार व स्थानिकांनी सांगितलेनुसार प्रस्तुतचा पंचनामा रात्री 6 वाजून 50 मिनिटापासून ते 7 वाजून 25 मिनिटापर्यंतच्या वेळेत लिहिलेला आहे. तो खरा व बरोबर आहे.
दोन थोडीशी दुरुस्ती व्हावी.
निरगुडे.
हा, मग तसं रेकॉर्डचं नाव सांगा, रेकॉर्ड.
सांगा.
33 बाय 11.
33 बाय 11 क्षेत्र पुढील.
33 बाय 11 निरगुडे उपकेंद्र.
उपकेंद्र ना?
हां, म्हणजे सबस्टेशन.
सगळं सगळं ते करा.
पाय ठेवायला जागा नसते पारद्याला.
पाणी बाटल्या घेऊन दुराळा बसलाय सगळा.
असाव ते सारं गाववाल्यातला असाव दायरा.
आम्ही सणासुदीचं दर्शनाला येतो, पाणी घालतो येतो येऊन.
अरे ते 2 फुटं बाहेर राव. ते काय जास्त खोल काढले का?
उतरायचं बी काय ना ते.
ते गांभीर्य नाही त्यांना, ते काय नाही झालं म्हणते वरून. ते ठेकेदार वर म्हणते काय नाही म्हणते.
काय इकडून इतकं तर घातलेलं आहे. आम्हीच आता 10 वाजता रात्री
ते तहसीलदार साहेबांनी 4 गुंठ सोडायला आदेश दिला यांना.
उजेडात.
फूट 2 फूट.
हा काय बरं, एवढी गरजच नव्हती.
2-3 फूट हा.
एक 2-3 फूट एवढा सोडला असता.
त्याला फक्त त्रास नाही झाला तर.
एवढं खेटून म्हणजे काय तो काय झोपायचं काय इथे येऊन त्याला?
फक्त उचलताना जर एखादा दगड ढासळला तर धडा धडा ढासळला, ते काय बांधलेलं आहे का काय?
अहो, पहिला मला उचललेला आहे तिथला, त्याच्यामुळे जास्त खोदले बी गेलेलं नाही.